यंदा पावसाचे प्रमाण जास्त असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता. मात्र अजून तरी हा अंदाज खरा ठरला नाही. समाधानकारक पाऊस झाला नसल्याने खरीप हंगामातील पिकांच्या रोपणी खोळंबल्या आहेत. घाटमाथा वगळता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजून तरी संततधार पावसाची वाट बघावी लागत आहे. दमदार पावसाअभावी भात पिकाची रोप लावण थांबली आहे. जून महिना संपत आला तरीही रोप लावणी पूर्ण झाल्या नाही. या आठवड्यात पावसाला सुरुवात झाली नाही तर पिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे.
जून महिना संपत आला तरी पावसाने ओढ दिली आहे. राधानगरी तालुक्यात भात लावण मोठ्या प्रमाणात केली जाते. हवामान खात्याच्या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी भात लावणीसाठी तरवे टाकले आहेत. मात्र अजूनही समाधानकारक पाऊस झाला नसल्यामुळे या रोप लावणी खोळंबल्या आहेत. आत्ता पावसाने रोप लवकर सुरुवात केली नाही तर मात्र तरव्यांचे आयुष्यमान वाढून त्याच्या भात उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.